नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना पुन्हा एकदा गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारची वागणूक दिलेली आहे. राज्य सरकारनं 30 मे 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलंय तर शेतकऱ्यांना पूर्वी जी काही आपत्ती असेल नैसर्गिक, ज्यामध्ये पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, चक्रीवादळ असेल, यासारख्या नैसर्गिक आपत्तीसाठी एक वेळचं जे काही निविष्ट अनुदान शेतकऱ्यांना दिलं जात होतं त्याचे दर आणि निकषांमध्ये आता राज्य सरकारनं 30 मे 2025 रोजी बदल करण्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या निधीत वाढ करून, या निकषांमध्ये दरांमध्ये वाढ करून आता पुन्हा एकदा त्याला कात्री लावली आहे. कारण की निवडणुकांचं जो काही माहोल होता, जो सोहळा होता तो पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांना पुन्हा एकदा गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारची वागणूक राज्य सरकारकडून देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मग हा निर्णय नेमका राज्य सरकारनं आता काय घेतलाय, शेतकऱ्यांना जे काही नुकसान असेल त्यासाठीचं मदत ही पंचनामे करून कशा पद्धतीने दिली जाणार आहे, त्यामध्ये किती कपात करण्यात आलेली आहे, नेमका निर्णय काय आहे, शेतकऱ्यांना त्याचा किती फटका बसणार आहे, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon show मधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना पाऊस असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, ज्यामध्ये अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, यासाठी वेळोवेळी मदत अनुदान हे दिलं जातं. आता ही मदत अनुदान देताना राज्य सरकारनं 1 जानेवारी 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला होता. खरं तर 27 मार्च 2023 रोजी एक शासन निर्णय आधी प्रसिद्ध झालेला होता, ज्यामध्ये राज्य सरकारनं जिरायत शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं गारपिटीमध्ये, पावसामध्ये, तर त्यांच्यासाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत इतकी मदत देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामध्ये बागायत पिकांसाठी 17,000 रुपये इतकी जी काही निविष्ठा मदत आहे ती शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय सुद्धा त्याच वेळेस घेण्यात आलेला होता. म्हणजे हे दर आणि निकष त्यावेळेस ठरवण्यात आलेले होते. परंतु राज्य सरकारनं लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यानंतर 1 जानेवारी 2024 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला. या शासन निर्णयामध्ये शेतकऱ्यांसाठी, जिरायत शेतकऱ्यांसाठी जर का त्यांचं नुकसान झालं तर 13,600 रुपये हे जिरायत पिकांसाठी आणि त्यासोबतच 27,000 रुपये हे बागायत पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत निधी देण्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला होता. परंतु निवडणुकांच्या नंतर आता मात्र हा तिसरा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय आणि यामध्ये जे काही हे दर आणि निकष होते हे पूर्वीसारखे करण्यात आलेले आहेत. म्हणजेच 27 मार्च 2023 रोजीचा जो काही शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर जिरायत पिकांसाठी 8,500 आणि बागायत पिकांसाठी त्याची नुकसानीसाठीची जी मदत आहे ती 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत अशा पद्धतीने हे दर आणि निकष ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जी काही आश्वासनं दिलेली होती, कर्जमाफी, PM किसान सन्मान निधी योजनेत किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत जी काही वाढ करण्यात येईल त्याचे 15,000 रुपये करण्यात येतील या पद्धतीची एक घोषणा होती, आश्वासन होतं. त्यासोबतच कर्जमाफीचं संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेलं होतं. परंतु ते आश्वासन निवडणुकांच्या नंतर राज्य सरकारकडून पाळण्यात आलेलं नाही. आता त्यासोबतच एक दुसरा झटका दिला आहे राज्य सरकारनं आणि तो आहे या नुकसानीच्या मदतीचे दर आणि निकष यामध्ये बदल करून. खरं तर 1 जानेवारी 2024ची जी काही निकष आणि दर या संदर्भातला शासन निर्णय होता, त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सुद्धा कार्यपद्धती ही होत नव्हती. शेतकऱ्यांना भलेही कागदोपत्री 13,000 रुपये किंवा 17,000 रुपये त्याच्या दुपटीत पैसे हे दाखवले जात असले तरी प्रत्यक्ष मात्र मदत ही कमी मिळत होती. त्याच्याबद्दल आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सविस्तर बोललेलो आहोत. त्यामुळं अनुदान जरी कागदरूपी मोठ्या प्रमाणात दिसत असलं तरी प्रत्यक्ष मात्र त्याची वाटप करताना किंवा त्याचे जे काही निकष आहेत ते लावताना राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात पाचर ही मारून ठेवलेली होती. आता तर मात्र 8,500 रुपये हे जिरायत आणि 17,000 रुपये हे बागायतसाठी अशा पद्धतीनं 2 हेक्टरच्या मर्यादेत ही नुकसान मदत आता शेतकऱ्यांना यापुढे देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्य सरकारचे दाखवायचे आणि खायचे दात पुन्हा एकदा शेतकऱ्यांना पाहायला मिळाले आहेत. खरं तर यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना जी काही नुकसानीसाठी मदत म्हणजे जो काही आधार दिलासा मिळत असतो सरकारच्या निधीतनं, तो आता फारच तुटपुंज्या पद्धतीने मिळणार आहे. शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी अशी मदत ही जाहीर केली जाते. त्यामध्ये निकष आणि अटी लावून आता राज्य सरकारनं पुन्हा एकदा 3 मार्च 2023च्या निर्णयानुसार जी काही नुकसान भरपाईची मदत आहे ती देण्यासाठी, नुकसानीची जी काही मदत आहे ती देण्यासाठी राज्य सरकारनं आता शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे आणि याचा फटका अर्थातच राज्यातील शेतकऱ्यांना बसणार आहे. तर या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? राज्य सरकारनं जो काही नवीन शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे त्याचा फटका तुम्हाला किती बसेल? तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.